नमस्कार मित्रांनो, sadhi manas या मालिकेचा नवीन प्रोमो समोर आलाय. वारकऱ्यांची दिंडी ही सत्यजित आणि मीराच्या घरी आलेली असते आणि त्यातले काही वारकरी हे सर्वांना बोलतात की ही पावती घ्या आणि यावर तुमचे नाव लिहून तुमच्या इच्छेनुसार देणगी द्या. मीरा बोलते मी पावती लिहिते आणि मीरा ही पावती लिहिणार तेव्हा निरूपाई तिच्यावर ओरडते आणि बोलते तू कशाला लिहितेस, घरातली मोठी सुनाबाई आहेस ना, हे देवकी लिही. आणि आपण पाहतो देवकी ही पावती लिहिते. त्यानंतर आपण पाहतो एक लहान वारकरी हा मीराच्या जवळ येतो आणि मीराला बोलतो की ही घ्या तुमची पावती. आणि मीरा पाहिल्यानंतर मीरा ही अतिशय प्रसन्न होते व तिला त्या लहान मुलाला विठुराया विठुराया त्यात दिसू लागतात. त्यानंतर आपण पाहतो मीरा ही पावती पाहते आणि ती तिच्या जवळची चिठ्ठी देखील पाहते. तेव्हा तिच्या लक्षात येतं की पावतीवरचे अक्षर आणि त्या चिठ्ठीवरचे अक्षर एकच आहे. तेव्हा मीराच्या लक्षात येतं की याचा अर्थ असा होतो की ही चिठ्ठी देविकाने लिहिली होती. देविकानेच माझ्या जवळची चिठ्ठी बदलली. आता येणाऱ्या पुढील भागामध्ये मीरा ही कशा प्रकारे बाबाला दिलेली मीराची चिठ्ठी देविकाने बदलली आहे हे सिद्ध करून दाखवणार हे पाहणं खूप रंजक आहे. पण तुम्हाला मित्रांनो sadhi manas ही मालिका आवडते का? मालिका तुम्ही पाहताय का? हे तुम्ही कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.